निलंगा तालुक्यातील शिऊर ते नदीवाडी मंजूर असलेल्या पाणंद रस्त्याच्या कामासाठी शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. निलंगा तालुक्यातील शिऊर ते नदीवाडी हा पाणंद रस्ता मंजूर असून देखील या रस्त्याचे काम गेल्या दोन वर्षापासून रखडले आहे. रस्त्याचे काम न झाल्यास गटविकास अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, तांत्रिक सहाय्यक यांना त्यांची पगार न काढण्याचे आदेशित करूनही सदर रस्त्याचे काम अद्याप झालेले नाही. त्यामुळं नदीवाडी व शिऊर या दोन्ही गावच्या ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याचे काम तात्काळ करून देण्यात यावे व मंजूर असलेल्या रस्त्याच्या कामाला विलंब लावणाऱ्या सरपंच, ग्रामसेवक, तांत्रिक सहाय्यक यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसाठी अठरा फेब्रुवारीपासून आठ शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणकर्त्यांमध्ये तीन महिला शेतकऱ्यांचाही समावेश आहे. या रस्त्याचा प्रश्न तात्काळ सोडव सोडवावा आणि रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे या मागणीसाठी अरुण आष्टुरे, भरत सूर्यवंशी, दिलीप सूर्यवंशी, आत्माराम सूर्यवंशी, संजय सूर्यवंशी, नामदेव तुगावे, श्रीमंत काथे, गणेश काथे, सुशीलाबाई आष्टुरे, रामदास सूर्यवंशी, भारतबाई काळे, बालाजी तुगावे, सुलोचना तुगावे, सरोजा आष्टुरे, शिवराज आष्टुरे आदी शेतकरी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपा उपोषणार्थींचे काय म्हणणे आहे ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
आमच्या नदीवाडी ते शिऊर रस्ता आहे, ते आमच्या शेतीचा रस्ता बी आहे. त्याच्यामुळं आम्हाला रस्त्याची गरज आहे भयंकर. त्या रोडला रस्त्याची गर्दी असल्यावर तर बी आम्हाला त्रास होऊ लागल्यामुळं शेतातलं पाणी हे ते त्या पांदीनं जातं आहे, म्हणून आम्हाला अडचणीत येऊ लागली.
शिऊर ते नदीवाडी पाणंद रस्ता आहे.
हां
त्या रस्त्याला जायला वाटत नाही आम्हाला. चौकून असे बाबळी, झुडपं, सरकारी बाबळीचे काटे ते सगळे लागत असल्यामुळं आम्हाला जाताच येत नाही. पुन्हा पांजीनं चिखल असल्यावर तर बायाला तर जाताच येत नाही.
हां
त्याच्यामुळं आम्ही उपोषणाला बसलो.
हां आता
मी अरुण आष्ट्रे बोलतो आहे, शिऊर तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आज आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर हे आपलं पाणंद रस्त्यासाठी मातोश्री योजनेअंतर्गत जे मंजूर झालेला पाणंद रस्ता आहे, त्या रस्ता जवळजवळ दोन वर्षाचा कालावधी झाला, पण आणखी तो रस्ता तयार झालेला नाही. त्याच्यामुळं आणि अनेक निवेदन आपण तहसीलदारला, गट विकास अधिकारी, पुन्हा आपलं पोलीस स्टेशन, पुन्हा इतर, पुन्हा ग्रामसेवकला, बी डी ओला सर्वांना देऊन बघितलं. आता शेवटचा उपाय म्हणून कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन बसलो. तर त्या अनुषंगाने आत्ता मॅडम आपल्या रोजगार हमी योजनेच्या गाठाळ मॅडमने आम्हाला बोलवून घेतलं. तर ते आपल्या फोनवर त्याने ते तहसीलदार व तथा गट विकास अधिकाऱ्यांना फो बोलल्या त्याने. तर ते तहसीलदार काय म्हणतात की आत्तापर्यंत माझ्याकडे हा विषय चालला नाही, ते गाठाळ मॅडमला त्यांच्या रिसिव्ट दाखवल्या पंधरा दोन दोन हजार चोवीसपासूनच्या, म्हणजे जवळजवळ एक वर्षाच्या कालावधीपासूनच्या. आणि पुन्हा त्याच्यानंतर सुद्धा अजून आपले बी डी ओ जे अकेले साहेब आहेत, ते अकेले साहेब याच्यामध्ये तर इंटरेस्टच घ्यायला तयार नाहीत. म्हणजे त्यांचं काय तर कुठं तर म्हणजे राजकीय अथवा कुठं काय असेल त्यांनाच माहीत आहे. त्यांच्या इथं सुनावणी ठेवली, त्यांनीच स्वतः म्हणले की ग्रामसेवकाची मी पगार बंद करतो. त्यांचे सगळे पुन्हा एक महिन्यात ते- त्यांनी स्वतः चोवीस नऊ दोन हजार चोवीसला लिखी दिलेला आहे, पंचनामा केलेला आहे. ते पंचनाम्याची कॉपीसुद्धा आपल्याकडे आहे. त्या पंचनाम्यामध्ये स्वतः त्यांनी स्वाक्षरीनिशी लिहिलेलं आहे की काम चालू आहे व सध्या ते काम एक महिन्याच्या आत करून देतो असं त्यांनी स्वतः लिहून दिलेले आहे त्या ह्याच्यामध्ये सुद्धा पत्रामध्ये. व त्याच्यानंतर त्यांना पुन्हा आणखी भेटलं, पुन्हा सुनावणी केलं, तरी पण त्यांचं म्हणजे असं कोणताही आता त्यांनी काय म्हणतात की कामच आम्ही चालू केलं नाही आणि ते मस्टर बंद झाले म्हणतात. मग काम चालू केलं नाही म्हणतात तर चोवीस नऊ दोन हजार चोवीसला हा जे पंचनामा आहे याच्यात की वाचून दाखवतो मी. पाणंद पाणंद मातोश्री पाणंद रस्त्यासंबंधी चोवीस दोन चौ चोवीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये संबंधित तक्रारीच्या अनुषंगाने पाणंद रस्त्यावर जायमोकार हजर झालो. पंचायत समिती निलंगा येथील विस्तार अधिकारी प भांगे यांच्या बोलण्यावरून सर्व पाणंद रस्त्याच्या तक्रारीनुसार शेतकऱ्यांना विचारपूस केली असता आम्हा सर्व शेतकऱ्यांसमक्ष काल खालील रस्त्याचे काम व सफाई केले लेवल केलेले दिसून आले आहे, तरी काम चालू केले आहे. म्हणजे त्यांनी लिखितमध्ये देतात असं हे चोवीसला आहे. त्यामुळे सदर स्थगित काम एक ते दोन महिन्यात पूर्ण होईल असं त्यांनी टायपिंगमध्ये घेतले. पुन्हा आम्हाला ते दोन महिन्याचा कालावधी नका नको म्हणल्यानंतर मग एक महिन्यामध्ये काम पूर्ण करतो असं त्यांनी लि हा हातानं लिखितमध्ये दिले. तरी परंतु आज हां बी डी ओ जे आपले पंचायत समितीचे अखिलेश साहेब जे बी डी ओ आहेत त्यांनी दिले, तरी परंतु आजपर्यंत काहीही त्याच्यात केलेलं नाही.
व्हिडिओ न दिले.
आता आता सरळ सरळ त्यांनी त्यांचे हातवारे आहेत की शासनानं मस्टरला स्थगिती दिली आहे. मग पंधरा दोन दोन हजार पंधरापासून चोवीसपासून सतत पत्रव्यवहार आहे. तीस सातचा आहे, पुन्हा आपलं चोवीसचा आहे, पंधरा दोन चोवीसचा आहे, तीस सात आहे, पुन्हा आणखी
नाही, आत्ता काय आत्ता काय का- कोणत्या पोझिशनला काय म्हणतात?
आता त्याने मस्टरला स्थगिती दिली म्हणतात शासन. मग स्थगिती दिली तर याच्यात चूक कुणाची आहे?
गाठाळ मॅडम, गाठाळ मॅडम
गाठाळ मॅडमला तेच कल्पना दिलेत त्यांनी, मॅडमला त्यांनी सुद्धा तेच फोनवर म्हणलेत की मस्टर निघाला नाही, मस्टरला स्थगिती आहे.
आता आपली काय भूमिका आहे?
आमची भूमिका आहे की आम्हाला ती मस्टरचं काय माहीतच नाही. आम्ही तर एक वर्षाच्या अगोदरपासून तुम्हाला तोंडी बी आहे, लेखी बी आहे. मग मस्टर न निघण्याचं कारण ही कुणाचं आहे? मस्टर न निघण्याला जबाबदार कोण आहे? हा, त्यांच्यावर काही प्रशासकीय कारवाई होणार आहे का नाही? मग आम्ही का शेतकरी मरावं का कसं करावं?